मित्र, बदलत्या वातावरणामध्ये शेती अतिशय धोकादायक ठरत आहे, कारण वाढता खर्च आणि पर्यावरणाचं असंतुलन झाल्यामुळे पावसाचं अधिक काळ पडणं किंवा काही दिवस नच पडणं आणि वेगवेगळे पिकावर येणारे आजार, त्यासाठी लागणारा जे रासायनिक खतांचा, औषधांचा जो खर्च आहे, अशा ह्या परिस्थितीमध्ये शेती ही आता अवघड झालेली आहे. पारंपरिक शेती म्हणजे आता जुगार, एक लॉटरी झालेली आहे. कधी लागते, कधी लागत नाही. कारण पाऊस जास्त पडला वाहून जाते किंवा पिवळं पडून जाते, पाऊस पडला नाही वेळेवर तर करपून जाते. अशा परिस्थितीतल्या शेतकऱ्यांना कसं वाचवायचं हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. यावर उपाय म्हणून आपल्याला काही शाश्वत शेतीचा प्रयोग हा एक आश्वासक मार्ग आहे. पण यासाठी केवळ एकटा शेतकरी हा शाश्वत शेतीचा प्रयोग सक्सेसफुल, यशस्वी करू शकेल अशी शक्यता कमी आहे. कारण त्यासाठी लागणारा खर्च, आता उदाहरणार्थ मी बांबू उद्योगाबद्दल तुम्हाला सांगेल, कारण ते उत्पन्न येण्यासाठी किमान 4 वर्ष लागतात, त्यापेक्षा अधिक काळ लागू शकते. तितक्या काळामध्ये शेतीमध्ये जर बांबू लागवड केली तर खायचं काय, हे एक समस्या शेतकऱ्यासमोर असू शकते. त्याच्याबरोबर त्याच्यावर जर कर्ज असेल त्यावर ते कर्ज कसं फेडायचं हा प्रश्न येते. दैनंदिन खर्च कसं भागवायचा हा एक प्रश्न येते. त्याला शेतकऱ्यांना दिलं जाणारं अनुदान हा त्याला एक उपाय आहे, पण त्या अनुदानामध्ये त्याच्या पदरात पडेपर्यंत किती पडते हाही देखील एक संशोधनाचा विषय आहे. अशा या आव्हानात्मक परिस्थितीमध्ये पारंपरिक पिकापेक्षा बांबू उद्योग यशस्वी ठरू शकतो, उपकारक ठरू शकतो, उपयोगी ठरू शकतो. परंतु काही एक अजून त्यातल्या बाबींचा आपल्याला विचार करावा लागेल.
कारण कोणत्याही गोष्टीचा निर्णय घेताना अभ्यास, शिक्षण, प्रशिक्षण, त्याचं संशोधन, त्याचा अनुभव हे घटक खूप महत्त्वाचे असतात. केवळ काहीतरी शासन अनुदान देते म्हणून आपण लागवड करून टाकली, पण पाण्याचा प्रश्न आहे अजून. उन्हाळ्यामध्ये बांबूला जर आपण पाणी दिले नाही तर ती बांबूची जी लागवड आहे कदाचित त्याच्यातला खोंब मरणार नाही. हळदीसारखा जो खोंब असतो तो मरणार नाही, पण बांबूच्या वर आलेले सुकून जातात. म्हणजे अशा प्रसंगी शेतकऱ्यांना पाणी पुरवठा साठीची एक व्यवस्था ज्यांच्याकडे असेल त्यांसाठी हा एक अतिशय चांगला प्रयोग असू शकतो, होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना मी या निमित्तानं सांगेल की जिथं जिथं लागवड झालेली आहे तिथं काही ठिकाणी प्रत्यक्ष लागवड बघितली पाहिजे. यूट्यूबवरचे व्हिडिओ आहेत, पण ते व्हिडिओ बऱ्याचदा आदर्शवत असतात, कारण ते त्याचं जास्तीचे उत्पादन वगैरे असे जे असतात त्याच्यासाठीचं भांडवलाचा खर्च खूप चांगला असतो, पाण्याची प्रचंड चांगली व्यवस्था आणि दळणवळणाची साधनं, त्यांचे संपर्क, आणि त्या तुलनेत आपण एक शेतकरी आणि तो एक उद्योग म्हणून त्याच्याकडे जो पाहतो त्याची एकंदरीत काही एक चांगली परिस्थिती असेल तर तो त्याची तुलना आणि आपली तुलना होत नाही, हाही एक घटक आपण बघितला पाहिजे. आणि त्यामुळं आपल्या परिस्थितीमध्ये कोणी ही शेती केली का हा एक घटक बघून घेतला पाहिजे, म्हणजे प्रत्यक्ष लागवडीच्या अगोदर. दुसरा महत्त्वाचा घटक बाजारपेठ, हा एक घटक बघितला पाहिजे. त्या मार्केट कुठं आहे आणि त्या मार्केटमध्ये त्याला भाव काय आहे आणि एकूण उत्पादन खर्च काय आहे, हाही एक त्याचा अभ्यास शेतकऱ्यांनी अगोदर करून घ्यायला पाहिजे. कारण आता तुम्हाला जर जूनला पुढच्या बांबू लागवड करायची असेल तर आतापासून या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण केला पाहिजे. त्याचबरोबर महत्त्वाचा एक घटक आहे ते म्हणजे त्या बांबूवर प्रक्रिया करून अनेक वस्तू तयार करता येतात, त्यातल्या काय किती वस्तू आपल्याला तयार करता येतात आणि त्याला कुठं मार्केट आहे याचाही अभ्यास केला तर खऱ्या अर्थाने शेतकरी आत्मनिर्भर होऊ शकतो.
कारण केवळ कच्चा माल आतापर्यंत तेच शेतकरी करत आलेला आहे. कच्चा माल जे शेतात झाले ते विकून टाकणे इतकाच उद्योग त्यांनी केल्यामुळे शेतकऱ्याची अवस्था आता रस्त्यावर येण्याची झालेली आहे आणि आत्महत्येची वेळ आलेली आहे. त्यामुळं शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग ज्यांना ज्यांना उभे करते आले त्यांची शेतीची अवस्था चांगली आहे. त्याचबरोबर उन्हाळ्या एका पिकावरची शेती केवळ खरीप पिकावर म्हणजे पावसाच्या पाण्यावर जे अवलंबून आहेत ती शेती एकच ज्याच्याकडे आहे ते म्हणजे का संसाराच्या गाड्याला एकच चाक असण्यासारखं आहे. त्यामुळं पाण्याची उपलब्धता हा एक महत्त्वाचा घटक ज्याच्याकडे आहे त्यांनाही बांबू शेतीचा उद्योग उपकारक ठरू शकतो. दुसरा एक महत्त्वाचा घटक मला या निमित्तानं सांगायचं आहे की ते बांबूवर प्रक्रिया करणाऱ्या उद्योग काय काय आहे, त्याच्यापासून कोणकोणत्या वस्तू तयार होत आहेत, हे काही वस्तूंची यादी मी तुमच्यासमोर ठेवणार आहे <clears throat> आणि त्यातून आपल्याला काही करता येईल का, त्या पद्धतीनं काही पावलं उचलता येतील का हे बघूया. कारण आपल्याला अंधार आहे परंतु उजेड लावता येतो हा विश्वास ठेवून हे काम करावं लागेल. या अडचणी आहेत पण अडचणीवर उपाय पण असतात, ते उपाय आपल्याला शोधता आले पाहिजे. आणि त्या परिसरामध्ये आपल्याला आपल्या कच्च्या मालाला भाव कसा मिळेल यासाठी जे काही बांबूवर प्रक्रिया करून काय उद्योग तयार करता येतात आणि ते कुठे कुठे उद्योग आहेत याची माहिती असली म्हणजे आत्मविश्वास वाढायला मदत होते. एक महत्त्वाचा घटक म्हणजे काय काय वस्तू तयार होऊ शकतात. बांबूपासून फर्निचर तयार होते. आपल्या गाव परिसरामध्ये बांबूपासून फर्निचर करणारे आणि त्यांना कोणता प्रकारचा बांबू लागतो तो आपण लावणार आहोत का शेतामध्ये, तो कुठं मिळतो, त्याचे जे काही रोपं कुठं मिळतात हे बघितलं. आणि त्या रोपाचं योग्य मार्गदर्शन असलं पाहिजे. कारण आपल्याला कधी या अगोदर अनुभव नसल्यामुळं दिलेलं रोप हे त्याचंच रोप आहे असं ते सांगू शकतो रोपवाटिकावाला. त्यामुळं हा एक धोका असू शकतो. म्हणजे विश्वसनीय रोपवाटिकाचा आपण शोध घेतला पाहिजे. आता टोपल्या तयार करता येतात त्याच्यापासून. आता कागद आणि कापड हा एक वेगळा तो मोठ्या कारखान्याचा भाग आहे. तर विविध प्रकारच्या घरगुती वस्तू आहेत, खुर्च्या तयार करणे, टेबल तयार करणे, कपाटाचं छोटेसे कपाट आपण तयार करू शकतो, त्यापासून झुले तयार करू शकतो, त्याला झोके असं आपण म्हणतात.
<clears throat> बांधकामासाठी छप्पर. आता <clears throat> आणखीन एक की बांबूपासून <clears throat> आपल्याला घर तयार करता येतं आणि बांबूपासून इको फ्रेंडली ते घर आहे. <clears throat> त्याच्यात राहण्याची जी व्यवस्था आपण करून म्हणजे चांगल्या पद्धतीनं आपण त्याला राहण्याची एक व्यवस्था तयार करू शकतो. कारण <clears throat> सिमेंटच्या बांधकामा आणि ते प्रचंड खर्च जो आहे ते ज्याला परवडत नाही त्यासाठी हा एक पर्याय बांबूची घरं. मग त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल, ते कशा पद्धतीने तयार करायचे, त्याच्यासाठी त्या व्यक्तीला किती खर्च येतो, त्यासाठीला कोणता बांबू लागतो, ह्याचाही अभ्यास आपण केला पाहिजे. हे आपल्याला परत सर्वसाधारणपणे बांबू हा आता हजारो वस्तू तयार करतो आहे, बांबूपासून करता येतात. पूर्वी बांबू म्हणजे टोपल्या तयार करणे आणि काठीसाठी वापर करणे, करता येणे, असे दोन चार गोष्टीसाठीच बांबूचा वापर केला जायचा आणि त्याकडे त्या नजरेनंच पाहायचं. त्यामुळे बांबूकडे उत्पन्नाचं साधन म्हणून पाहिलं गेलं नाही, बांबूकडे शाश्वत शेती म्हणून पाहण्यात आली नाही असं होते. एक होता कार्वर नावाचं पुस्तक आहे, त्या जॉर्ज डब्ल्यू वॉशिंग्टन नावाचा व्यक्ती आहे. त्यांनी पूर्वी अमेरिकेमध्ये शेंगदाणे म्हणजे वानरं माकडं खाण्याचा भाग होता, म्हणजे तो उत्पन्नाचं साधन म्हणून शेतीकडे तिथं पाहिलं जायचं नाही. त्यामध्ये कार्वरने त्यामध्ये प्रचंड संशोधन केलं, अभ्यास केला आणि शेतकऱ्यांना हे पीक म्हणून घ्यायला सांगितलं आणि त्यापासून शेंगदाण्यापासून कितीतरी पदार्थ तयार करता येतात हे त्याने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे शेतीला एक संजीवनी प्राप्त व्हायला तिथं मदत झालेली आहे. तसा भारतामध्ये सुद्धा आपण जसं त्यांनी शेंग <clears throat> रताळ्या असतील, शेंगदाण्यामध्ये क्रांती केली, तसं आपल्याला देशामध्ये आपल्याला बांबूकडे एक क्रांतिकारक पीक म्हणून पाहता येते. या दृष्टिकोनातून आपण बांबूकडे बघितलं पाहिजे. आता बऱ्याचदा काय असते, समस्या आहे म्हणजे आपण परेशान होऊन जातो. समस्या आहे तिथं समस्या असतात तिथं समाधानही असते, प्रश्न असतात तिथं उत्तर असते, अडचणी असतात त्यावर मात करता येते. हा विचार आपल्या डोक्यात सकारात्मक असला पाहिजे. आपल्याकडे जहाजाची निर्मिती व्हायची नाही, तेव्हा छत्रपती शिवरायांनी जहाजांची निर्मिती पोर्तुगीजांकडून करून घेतली.
आणि त्यासाठी आपल्या सैन्यालाही त्यामुळे प्रशिक्षण मिळालं. कारण आपल्याला जहाजं नसण्याचं एक काही कारण असायचं की आपण समुद्र पर्यटन पाप असं इथल्या विकृत बुद्धीनं सांगून ठेवलेलं होतं, त्यामुळे तो एक भाग होता. असो, तर आता या <clears throat> Chhatrapati शिवरायांचा एक आपण आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्यालाही ज्या काही अडचणी आहेत त्यावर मात करता येईल हा विचार आपण केला पाहिजे. मी सांगत होतो काय काय तयार करतात की आता कापड उद्योगाचा भाग होता, शर्ट, मोजे, टॉवेल, <clears throat> diaper अशा वस्तू या बांबूपासून तयार होत आहेत. दुरड्या टोपले आपल्याला माहीतच आहे. त्याच्यातून कंगवे तयार होत आहेत, ब्रश तयार होतो आहे, कलाकृतीचे शेकडो कलाकृती घरामध्ये जे आपण शोभेचे वस्तू म्हणून आणतो त्यासाठी तिथे देखील या कलाकृतीचे जवळपास कोल्हापूरला एक व्यक्ती आहे, ते 350 कलाकृती त्यापासून ते तयार करतात. त्याचबरोबर फ्लॉवर पॉट आहे, पेन स्टँड आहे, पेनीसुद्धा तयार करता येतात वरून आणि त्याच्यातून कांडी मात्र वेगळे विषय आहे तो. बर्ड हाऊस आहे, आकाश दिवे लावता करता येतात, कॅन्डल डिनर आहे, अगरबत्ती आहे. अशा अनेक वस्तू आपल्याला मी काही मोजक्या सांगितल्या तयार करता येतात. म्हणून मी शेतकऱ्यांना हे सांगेल की ह्या वस्तू कुठे तयार करता येतात, कशा तयार करतात, यातल्या काही वस्तू आपल्याला गावामध्ये काही जणांना शिक्षण आणि प्रशिक्षण देऊन तयार करता येईल का. त्यामुळे जे आज तर प्रत्येक गावामध्ये 100-200 बेरोजगार तरुण दिसत आहेत, अनेकांच्या हाताला काम नाही, महिन्याला एक 5-6 हजार रुपये मिळतील का म्हणून परेशान आहेत युवक. त्यांना जर हे प्रशिक्षण आपण देऊ शकलो आणि जर मग कच्चा माल गावातच मिळत असेल तर त्यांनाही ते परवडेल. म्हणून या क्षेत्रातले उद्योजक तयार करता येणं, बांबूपासून ज्या वस्तू तयार करता येऊन उद्योजक तयार करता येणं आणि मार्केटचा, बाजारपेठेचा अभ्यास करून त्या ठिकाणी वस्तू विकणं हा एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणून त्याचा आता आपण प्रशिक्षण देणं, म्हणजे ज्यांना ह्या वस्तू तयार करता येतात त्यांच्याकडे प्रशिक्षण घेणं काय फार दिवस लागणार नाही याचं प्रशिक्षण घ्यायला. हे प्रशिक्षण घेणं, आवश्यक कौशल्य विकसित करणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. म्हणून शेतकऱ्यांनी या दिशेनं आता मी याचे उत्पन्न खूप चांगलं आहे, <coughs> सॉरी, शासनाचं अनुदान चांगलं आहे, शासनाने आता बांबू उद्योग धोरण जाहीर केले 2025चं, तर त्यातूनही शेतकऱ्यांना काही एक चांगल्या गोष्टी मिळू शकतात. आणि बांबूकडे आपण आपल्या उत्पन्नाचं साधन म्हणून पाहत असतानाच आपल्या शेतीला टिकून ठेवण्याचं एक प्रभावी माध्यम म्हणून देखील आपल्याला बांबूकडे पाहावं लागेल. कारण शेतीची सुपीकता आपल्याला राखायची असेल, शेतीचा धूप थांबवायचा असेल, शेती खरडून जाणं, वाहून जाणं हे थांबवायचं असेल, पाण्याच्या होळाच्या आणि नदीच्या काठच्या जमिनी ते प्रचंड वाहून जातात, तिथं नदीच तयार व्हायला लागलेली आहे, काही होळच तयार व्हायला लागले आहे. शेतीच काम शेतून बऱ्याचदा शेती दरवर्षी काही प्रमाणात शेती, काही जणांची अर्धा एकर, कोणाची 4 गुंठे, कोणाची एकर, ह्या पुराच्या पाण्याने शेती खचून जात आहे आणि ते कामात येत नाही. तेवढीच शेती जाणं म्हणजे शेतकऱ्याचं एक एकर शेती जाणं नदीच्या काठची म्हणजे किंवा 30-40 लाख रुपये जाणं आहे शेतकऱ्याचं. आणि इथं 6,000 शासनाचे येतात कुठं, ते भरून निघतील कुठं. हे सगळं थांबवायचं असेल तर आपल्याला नदीकाठी, होळाच्या काठी, ओढ्याच्या काठी ज्यांची जमीन आहे ते फक्त होळाला चिटकून नका लावू एक दोन कट बाजूला, तर त्यातली अर्धा एकर जर जमीन आपण लावू शकलो तर तिथं बांध पक्का तयार होईल आणि मग तिथली शेती वाहून जाण्याचं प्रमाण थांबेल. हा शेती सुरक्षित ठेवण्याचा एक प्रभावी माध्यम म्हणून देखील आपण बांबू शेतीकडे पाहू शकतो. बांबू शेतीची सुपीकता यामुळे राखून राहू शकते की त्यामध्ये रासायनिक खते, कीटकनाशकांचा वापर काही फार करण्याची गरज नाही. सेंद्रिय खतांचा वापर सुरुवातीला काही दिवस केला की बस झालं. आणि तुरळक एखाद्या वेळेस रोग तर नसतेच, पण एखाद्या वेळेस आलाच तर काही, तर एखाद्या वेळेस, याच्यापेक्षा काही तिथं फारसं काही नाही आहे. म्हणून आपल्याला शेतीचं जे काही सुपीकता टिकून राहणार आणि शेतीमध्ये जे जैविक घटक आहेत ते सुरक्षित राहण्यासाठी, त्यांचं ते जिवंत राहण्यासाठी आवश्यक आहेत. त्यामुळं गांडूळ आज मृत्यू पावत आहेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामुळं रासायनिक खतांचा आणि औषधांचा पर्याय म्हणून सेंद्रिय शेती करणं हा अतिशय गरजेची गोष्ट झाली आहे. कंपोस्ट आणि नैसर्गिक कंपोस्ट आणि सेंद्रिय. त्याचबरोबर यापासून मला तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं आहे की ही जर कोणकोणत्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. अजून एक महत्त्वाचा घटक मी तुम्हाला सांगेल, तर माती कशी लागते तेव्हापासून, माती कशी, मातीत ते देखील लागवड करत असताना उगं खडकाळावर कुठेही लागवड करून टाकायचं, कोणीतरी सांगते येते म्हणून त्याला जमजावर रोपं विकायचं आहे, कुठेही मरणा, कुठे जा, कोणी कोणी जिथं गवत येते तिथं हे तर देखील गवत आहे येते असं आपण सांगत असू, पण ते येईल, पण त्याच्यातून उत्पन्न येईल का हे आपण विचारलं पाहिजे. त्या दिशेने अभ्यास केला पाहिजे. त्यासाठीची लागवड असेल, त्याचं कोणते सिंचन व्यवस्था काही करावं लागत असेल पाण्याची 1, 2, 3 वर्षे त्यास, म्हणजे त्याची लागवड वाढ जोरात होईल, मरून जाणार नाही, पण लागवड चांगली होणं, त्याची जी वाढ चांगली होणं आणि मार्केटसाठी जो चांगला वेळू तयार होणं, त्याला बांबूला वेळू देखील म्हणतात, ते करणं यासाठी उपकारक ठरू शकते. बांबू हे एक उत्तम दरवर्षी तुम्हाला जेव्हा 4 वर्षानंतर जेव्हा पीक येते तर 40-50 वर्षे सहज ते तुम्हाला उत्पन्न देऊ शकते. त्यामुळं आपल्याला या बांबू शेतीचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे आणि शासनाने याकडे केवळ अनुदान देणे, वाटप करणे हा उद्देश ठेवून बघू नये आणि शेतकऱ्याने देखील किंवा फक्त अनुदान घेणे आणि पुन्हा काहीच न करणे असा न बघता बांबू ही पर्यावरणाचं रक्षण करणं, आपल्या शेतीचा उत्पादन खर्च कमी करून टाकणे, प्रतिकूल हवामानातही आपण हे टिकून राहते ना, पाणी कमी पडलं आणि जास्त पडलं तरी ते पीक मरून जात नाही, त्यामुळं त्या काळात ते टिकून राहते. मग नाहीतर हे तीनदा मरून जाते पीक. इकडलं आपण जे घेतो पारंपरिक शेतीमध्ये उदाहरणार्थ थोडं जरी सोयाबीन आहे, त्याला 15-20 दिवस पाणी नाही आलं, पडलं नाही, मग पाणी द्यायची व्यवस्था नसते, मरून जाते. आणि जास्तच पाणी झालं तर पिळू होऊन जाते. तर यामध्ये हा धोका एक टळत असतो. म्हणून मित्रांनो, आणि यामध्ये अजून एक की काही धोके नाहीत की साठवणुकीची समस्या नाही, हे विशेष म्हणजे साठवणुकीची समस्या नाही आणि दरवर्षीच्या पेरणीचा खर्च नाही, खत बियाण्याचा खर्च नाही आणि फारसं काही राखण करायची गरज नाही, त्याला काही ढोरं वगैरे खात नाहीत. त्यामुळे या दीर्घकालीन उत्पन्नाचं एक साधन, आर्थिक विकासाचं एक माध्यम, पर्यावरण संतुलनाचं एक माध्यम, शाश्वत आर्थिक उत्पादन, शाश्वत विकास या दृष्टिकोनातून या बांबूकडे आपण पाहूया. मात्र मी तुम्हाला नक्की सांगेल की या सगळा अभ्यासांती प्रगटावे जसं महत्त्वाचं आहे, तसंच कोणतीही गोष्ट करण्या अगोदर त्याचा अनुभव, त्याचा अभ्यास, त्याचं शिक्षण, त्याचं प्रशिक्षण घेऊनच हा प्रयोग करावा अशी आपल्याला कळकळीची विनंती करून मी थांबतो. या दृष्टिकोनातून माझाही अभ्यास सुरू आहे. तर आपल्याला मला जेव्हा जेव्हा या दृष्टिकोनातून काही नवे मुद्दे सापडतील तेव्हा मी आपल्यासमोर बोलणार आहे. मी प्रोफेसर डॉक्टर hanumant bhopale, माझा नंबर मी तुम्हाला देतो 9767704604. आपण बोलूया, चर्चा करू. तुमच्याकडूनही मला काही शिकता येईल, माझ्याकडूनही काही तुम्हाला माहिती होईल. या दिशेनं आपण याकडे बघू. मी आजच एका व्यक्तीला बोललेलो आहे. त्यांना परत एकदा मी त्यांच्या शेतीवर भेट द्यायला जाणार. राजू लाला म्हणून आहेत ते कलंबरला, त्यांची भेट घेणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करू. धन्यवाद.